डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बोलो बोलो, जोर से बोलो, ताकत से बोलो, अरे हिम्मत से बोलो, सुनील भाई कांबळे आगे बढ़ो.
विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सदुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त नाशिक रोडच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने रेल्वे स्थानकावर अन्नदान करण्यात आलं. मूकनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त लाखो अनुयायी मुंबईला चैत्यभूमीवर बोधिसत्वाचं दर्शन घेण्यासाठी जात असतात. या पार्श्वभूमीवर समितीच्या वतीने चैत्यभूमीकडे जाणाऱ्या भीम अनुयायांसाठी भीम अनुयायांसाठी अन्नदान करण्यात आलं.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनाच्या लाखो भीमसैनिक चैत्यभूमीला अभिवादन करताना इथं समितीच्या वतीने, सार्वजनिक उत्सव समितीच्या वतीने सालाबादाप्रमाणे अन्नदानाचा कार्यक्रम आमचे सर्व समितीचे प्रमुख कार्यकर्ते हे गेल्या चाळीस वर्षापासून हा कार्यक्रम करत असताना तर सर्व भीमसैनिक शांततामध्ये जावं, शांततामध्ये पोलीस अधिकारी लोकाला, रेल्वेच्या कर्मचारी लोकाला सहकार्य करावं.
बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना वंदन करण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी दादर येथील चैत्यभूमीला जात असतात आणि ते जात असता यासाठी गेल्या तीस पस्तीस वर्षापासून आपले नेते सन्मान्य सुनील भाऊ कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली त्या नाशिक रोड रेल्वे स्टेशनवर भव्य अन्नदानाचा कार्यक्रम होत असतो आणि ह्या कार्यक्रमासाठी जाणारे तमाम भीमसैनिक यांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे, त्यांना विनंती करण्याची आहे. आणि जे भीमसैनिक आपले जातात त्यांनी शांततेने जायचं, बाबासाहेबांना अभिवादन करायचं ही त्यांना आम्ही नम्र विनंती करतो आहे. आणि ह्या कार्यक्रमासाठी आमचे वाघमारे साहेब, बनसोडे साहेब, आमचा योगेश कांबळे, सर्व आमचे भीमसैनिक सुनील भाऊच्या मदतीसाठी आम्ही तो उभा असतो.
त्यांना आम्ही एक अन्नदान आमच्या क आमच्यातर्फे अन्नदान म्हणता येणार नाही, पण एक अल्पोपहार की मुंबईला जाईपर्यंत त्यांना तिथे मिळायला पाहिजे, कारण मुंबईला त्यांची सोय आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की ज्यांनी एक राज्यघटना आपल्याला दिली, ती ज्या राज्यघटना अशी आहे की जगामध्ये अव्वल आहे, कारण इतर राज्यघटना त्या चल अचल विचल आहे, आपली चल चल नाही आहे, अचल आहे. त्याच्यामध्ये राज्यघटनेमध्ये आता काही लोकांचं चाललं की त्याच्यामध्ये राज्यघटनेमध्ये काही बदल करायचा, परंतु शक्य होत नाही. बदल कुठल्या प्रकारे करायचा अजून त्यांची समिती बसलेली आहे. अशा ह्या महामानवाच्या महामानवाला आदरांज आदरांजली अर्पण करायला जे लोक चाललेत त्यांना माझी एक विनंती आहे की सर्वांनी शांततेने जावं, की ज्या योगे आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आत्म्याला चिर चिरशांती मिळेल.
थोडं हो, दोन मिनिट.
या दुसरं घ्या.
समितीचे संयोजक संपत सुनील कांबळे हे गेल्या चाळीस वर्षांपासून हा उपक्रम राबवित असतात. दरम्यान सायंकाळी रेल्वे स्थानक परिसरामध्ये असलेल्या महामानवाच्या पुतळ्यास समितीच्या वतीने अभिवादन करण्यात आलं. यावेळी धम्मवंदना घेण्यात आली. याप्रसंगी माजी न्यायाधीश ॲडव्होकेट प्रकाश ताजनपुरे, अशोक आव्हाड, अनिल गांगुर्डे, अतुल भावसार, अरुण वाघमारे, राजाभाऊ धिवरे, योगेश कांबळे, शालिग्राम बनसोडे, मिलिंद घटे, प्रशांत पगारे, अक्षय बर्वे, कचरू राऊत, शीला पाटील, तेजश्री जयश्री बस्ते, ज्योती जाधव उपस्थित होते. प्रशांत जेजुरकर, Disha News, नाशिक रोड.